हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सकाळी दहा वाजून एकवीस मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणावीस मिनिटांनंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी दहा वाजून एकवीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल, तर रात्री अकरा वाजून सहा मिनिटांनंतर वणीच करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील, चंद्र सिंह राशीत आणि शनिदेव मीन राशीमध्ये असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे भौमवासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे व्यतिपात योगे तैतिलकरणयुक्तायम षष्टी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक तीन, चार, पाच, सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, चार, तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करता येईल, तेही विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. त्यानंतरच आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी. मित्रांनो, यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्ताच्या वेळेत काही बाधा उत्पन्न होणार नाही आणि या मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा असा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आपण पाहणार आहोत. पंचांग शेवटी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या वेळेत आपण चांगली महत्त्वाची जी कामे ती कर करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यामध्ये हमखास यश मिळेल, दुप्पट तिप्पटही मिळू शकते मित्रांनो. याचा अनुभव आपण घ्यावा, कारण हा अत्यंत शुभ योग आहे. सप्तमी श्राद्ध कर्म आहे देखील. तर या तिथीवर आपली आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी दहा वाजून एकवीस मिनिटांनंतर हजर आहे.
त्या आधी नाही. त्यामुळे आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. त्यामुळे विचार करून काय ते करावे मित्रांनो. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला या दीड तासाच्या काळात महत्त्वाची कामे शक्यतो टाळायची, ती करायची नाही. जे रेग्युलर आहेत ती करू शकता आणि करणारच असाल तर या वेळी व्यतिरिक्त करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत किंवा वक्री म्हणून ग्रह जे आहे तो गुरु सध्या तेरा जून ते पाच जुलैपर्यंत अस्तंगत आहे मित्रांनो. अर्थात तो सूर्याजवळ असल्यामुळे निर्भर झालेला आहे, फळ देण्याच्या लायक नाही मित्रांनो. तेव्हा गुरुसंबंधी जे काही पूजा अर्चा असतील आपण ते शक्यतो स्थगित करावे, कारण त्यात आपल्याला फारसे यश मिळणार नाही मित्रांनो, कारण गुरु अनुकूल नसणार आहे निर्बल असल्यामुळे. आणि करणारच असाल तर पंडिताच्या माध्यमातून करावे मित्रांनो, पण फळाची अपेक्षा न करता. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य मांडा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.